मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले Law Talks Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे LLB 3 वर्षाच्या कोर्ससाठी जी CAP Round असते त्याचं शेड्यूल नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. जे विद्यार्थी LLB 3 वर्षाचा कोर्स करण्याची तयारी करत आहेत त्यांच्या प्रवेश प्रक्रियेची म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण कॅप म्हणतो, ची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. चला तर मग या संबंधी, या नवीन नोटिफिकेशन संबंधी सविस्तर माहिती घेऊया. सगळ्यात आधी मित्रांनो, LLB हे दोन प्रकारे करता येते, एक 12वीनंतर आणि दोन ग्रॅज्युएट झाल्यानंतर. 12वीनंतर जे LLB करता येतं त्याला 5 वर्षाचा कोर्स आणि जे ग्रॅज्युएशननंतर करता येतं त्याला 3 वर्षाचा कोर्स असे म्हणतात. मित्रांनो, 3 वर्षाच्या कोर्ससाठी ज्यांनी CET दिलेला आहे त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण CET दिल्यानंतर, CETचा निकाल आल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय राहतो तो म्हणजे कॅप राऊंड्स. कॅप राऊंड्समध्ये आपल्याला कॉलेज निवडायची प्रक्रिया संपूर्ण व्यवस्थितपणे दिलेली असते. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कॅप राऊंडसंबंधी महत्त्वाचं नोटिफिकेशन आलेलं आहे ते म्हणजे कॅप राऊंडची रजिस्ट्रेशनची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. कॅप नोंदणी व अर्ज भरण्याची सुरुवात आजपासूनच झालेली आहे, ती 30 जून 2025 आणि त्याची शेवटची तारीख 10 जुलै 2025पर्यंत आहे. म्हणजेच 30 जून ते 10 जुलै 2025 या काळात तुम्ही तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता आणि कॅपसाठी अर्ज भरू शकता. हा अर्ज भरताना तुम्हाला काही आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करावे लागणार आहेत. पण मित्रांनो, हे अपलोड करताना अत्यंत काळजीपूर्वक योग्य फॉर्मॅटमध्ये आणि योग्य कागदपत्रे अपलोड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपण अर्ज नोंदवल्यानंतर त्याची स्क्रुटनीसुद्धा केली जाते आणि ही स्क्रुटनीसुद्धा लवकरच केली जाणार आहे व त्याची तारीखसुद्धा या नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहे. या पडताळणीची तारीख 1 जुलै ते 15 जुलै 2025पर्यंत आहे. मित्रांनो, म्हणजे तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर 1 जुलै ते 15 जुलै यांच्या दरम्यान तुमच्या अर्जाची स्क्रुटिनी होईल. या स्क्रुटिनीमध्ये तुमची पदवीचं प्रमाणपत्र, 11वी 12वीचे मार्कलिस्ट, जात प्रमाणपत्र, डोमासाईल किंवा अन्य गोष्टी सर्व तपासल्या जातील. आता मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे कॅपचं फुल डिटेल शेड्यूल कधी जाहीर होणार? म्हणजे मित्रांनो, त्यामध्ये येतं college preference, college allotment, CAP rounds. याचं अजून तरी कोणतंही वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं नाही. पण मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही वेळोवेळी अधिकृत वेबसाईटला भेट देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कॅप राऊंड संबंधी अशीच काही अपडेट असेल तर आम्ही नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येऊ. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अधिक अशा लीगल माहितीसाठी व व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.